बनवू बा लवकर.
हा तुला फोटो काढू काय?
चांगलं बनवू. हा, टाकून दिला.
दिसना आलं इकून सूर्य चमकायला लागला आपल्या ढगावर. हेडंबा एवढा दिसायला किलर.
मी निघतो आता किलर.
हा तू दिसायला लागला. अरे तुला आता टाकून देतो तू यूट्यूबला. ढग का मोठा आहे बापू, 2 वाजता. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ह्या आपल्या दिवसाची सुरुवात आजची हेडंब्याची. 3.5 एकरचा ढग आहे. बघूया याला किती माल होते आणि काय नाही ते. PK2 आहे. कसं आहे, या कामाच्या व्हिडिओ बनवायला पण टाईम भेटत नाही, कधी बनतो तर कधी बनत नाही. तर झालेली आहे सुरुवात कामाची. हेडंबा एवढसा दिसायला ढगा पुढे. तर हे 3-3.5 एकरचा ढग आहे, PK2चा नाही मित्रांनो. माल असा नंबर 1चा काढती. वाऱ्याच्या तलावर फार यात्रा लागली, कारण वारं जर फिरलं तर खूप दिवसभर परेशान होती माणूस, सगळा धुरडा धुरडा होती. मग बजाली बजाली. आपल्याला काही काम नाही आता सध्या. हेडंबा लागजेस तर एकदा का लागला मग मात्र आहे काम. गोल
काय खंड्या
<laughs> खंड्या गाडी झुमक्याची झुमक्याची लागली गाडी. ए बजाले लेम पुढे गेला, मागे होते जरा. हा ढग सगळा मागेच आहे. हा
बस बस.
चला तर त्याची पाय लावून घेऊया.
जराशी मागं वरलं सारी घेते. अरे मागे कशी घेता?
अरे इकडे लगा पुढे
3 नंबरला लाव, 3 नंबरला खालून
वारताना चांगला असतात काही गोर नाही.
फिटिंगमध्ये आलं तो. तर झालेले आमचे टंगडे विंगडे लावून राहायला राड. पट्टी सोड, ती काळी पट्टी वर खाली. काय पडलं रे? चाबी घे, ट्रॅक्टर चाबी काढता येते का तुला? हे पट्टी पूर्ण सोडून दे, नाही तर राडला लागती.
हॅलो, 2-3 फारे आणा नाही आणि
काढ बा कुलूप काढ,
निघा ना, या ना मग लवकर. डाल ना का आणू? पाहिजे का? नाही नाही नका नका. बरं आणा, बरं आणा.
काढ राड काढ, बशीव राड. काय सगळ्यात मेन गोष्ट मित्रांनो, राड बशीव बसला तर बसते ना, सगळे बोटे फोडून टाकते. राड काय लावायचं आहे
हाताने फिरतो काय हे नंबर
मग? संदीप भाई असल्यावर काही फिरते हो, हातानं फिरती, ट्रॅक्टर सुद्धा फिरते हातानं. माहिती ना नट कसा काढती.
सूर्यांश राहिल्यावर काय होत, बर्डन नाही आपल्याला. म्हणलं तेवढं काम होते. माहित आहे घालायचं. हा
<laughs>
नाही.
जाईना झालं, माहीतच नाही घालायचं.
ए ते पडती बरं निसते ती.
त्यांना खालून पाय लावायला.
म्हणलं हो बनायला लागलं आता, सगळे कामं बनायला लागले आता.
आता गेलं, आता लवकर गेले. जराशी घ्या तसं. हा राईट.
दोन्हीकडे दोन धरून वडा, मागं लोट मागं. अरे याला याला इकडे लोट, याला इकडे लोट. इकडे सोडू का तर? एका हातात पंजा घालायला लागायला मला, ते फाटून गेला. ढकण्या हातात, उजव्या हातातला ढकण्या हातात पंजा घालायला लागायला. तर लय बुडते मित्रांनो हाताला.
अरे त्याच्यात नाही, इकडे
हे होय आपला पंजा मागून फाटून गेला.
त्याच्यातच होतात पहिले.
आणि आपल्या फेवरेट इळा. चला तर झाला आपला हेडंबा चालू. आता ढग कवा संपल बस याचीच काळजी. 40 कट्टा भराव्याला 40. संदीप सूर्यवंशी यांच्याकडून सुरुवात झालेली आहे. चला तर मित्रांनो, मी आता घेतो कामाला सुरुवात. तर मित्रांनो, आता झालेले पूर्ण ढग. 20 आता 30
20 20 इकडे 20.
त्याचं 20 आता का?
हा, हे.
तर मोजा आणि मांडून घ्या. चला दुसऱ्या ढगाला. 2 तास लागले कंटिन्यू या ढगाला. ड्रायव्हर इकडेच पाहायला लागला. डुमुक डुमुक डुमुक. जेवण करता का? जेवण जेवण. ते बाय इथं बटन आहे, ते पिन लावली डायरेक्ट फोटो निघतात. ते बाय बटन आहे हातात.